मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे गग्या. काय नाव आहे गोष्टीचं?
गग्या.
गग्या. एक गग्या नावाचा शेतकरी होता. त्याला दोन मुलं आणि एक पत्नी होती. मग तो सारखा विचार करायचा की आपल्या शेतात आता काय लावायचं. काय विचार करत होता तो?
काय लावायचं आपल्या शेतात?
हा मग हा शेतात काय लावायचं. मग सकाळी लवकर उठला आणि मनोरच्या बाजारात गेला. तिथं गेल्यावर त्यांनी इकडं तिकडं पाहिलं, पण त्याला काय बियाणाचे दुकानं दिसत नव्हते. पण अजून एका अजून थोडा पुढे गेला, मग तिथं त्याला बियाणाचं दुकान दिसलं. तिथं त्याने सर्व बियाणे पाहिले, भेंडीचे पाहिले, मुळाचे पाहिले, मका पाहिला, अजून कोबीचे, भेंडीचे, असे वेगवेगळे बियाणं पाहिले. पण त्याला काय, आपण मुळा मुळा लावायला पाहिजे असं म्हणून त्याने ते मुळाचे बियाणं घेतले आणि तो घरी आला. घरी आला आणि सकाळी उठला. सकाळी उठल्याबरोबर त्यांनी बैल बांधले आणि तो कुठं शेताकडे निघाला. आणि शेतात गेल्यावर त्यांनी वखरणीला सुरुवात केली. काय करायला सुरुवात केली? हा, वखरणीला सुरुवात केली.
वखरणीला सुरुवात केली.
आणि बैल कसा हाकलायचा तो? हे हे
हे हे
हे असा हाकलायचा. कसा हाकलायचा तो?
हे हे
हा, असं बैलांना हाकलत हाकलत त्यांनी पूर्ण शेत एकदम नांगरून टाकलं आणि ती जमीन सुद्धा एकदम भुसभुशीत झाली. आणि ते सर्व नांगरणी करून झाल्यावर त्यांनी काय केलं माहिती का? काय केलं त्यांनी?
बियाणे
फावडा घेतला आणि त्यांनी एकदम वाफा पाडल्या. काय पाडल्या?
वाफा
चला तुम्ही सुद्धा वाफा पाडा. हम्म, मस्त हा, अशा वाफा पाडल्या.
पाडले.
मग त्यांनी पूर्ण शेतात वाफा पाडून झाल्यावर वाफा पाडून झाल्यावर काय केलं त्यांनी? बी लावायला सुरुवात. माती उकरली, बी टाकली, त्याच्यावरती माती टाकली. असं करत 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 त्यांनी पूर्ण शेतात बिया लावल्या. काय लावल्या?
बिया
बिया लावल्या.
कसं लावले बरं त्यांनी? माती उकरली, हा
टाकली, त्याच्यामध्ये बीम टाकली,
मग काय टाकली,
हा
मग माती टाकली,
मग टाकली,
हा असं करत त्यांनी पूर्ण ते शेतात मुळाचे बी लावून टाकले. आणि जशा त्या वाफा पाडलेल्या होत्या ना, त्या वाफेमध्ये त्यांनी पूर्ण एक एक वाफेमध्ये त्यांनी पाणी सोडलं. काय सोडलं?
पाणी सोडलं,
हा, पाणी सोडलं. पाणी सोडलं आणि मग काय, तिथे एकदम असं करत करत पूर्ण वाफेमध्ये त्यांनी पाणी सोडून दिलं. काय सोडून दिलं?
पाणी सोडून दिलं,
पाणी दिलं.
हा, मग नंतर तो सहा दिव सहा सात दिवसानंतर आला तर पाहतो तर मूळ एकदम जमिनीच्या वर निघालेले. कसे निघालेले?
जमिनाच्या वर
जमिनीच्या वर वर निघालेले. मग ते पाहून त्याला बरं वाटलं. पण त्यांनी खाली बसून त्या मुळांना पाहिलं तर त्या पानावरती बारीक बारीक आळ्या दिसत होत्या. काय दिसत होत्या?
हा, अळ्या दिसत होत्या. मग आता काय करावे असं तो विचार करू लागला. तेवढ्यात त्याला वाटलं की आपण याच्यावरती फवारणी केली तर आपला मुळा चांगला येईल, म्हणून त्यांनी औषध आणले आणि मग त्यांनी फवारणीला सुरुवात केली. फवारणी कशी सुरुवात केली? खुर खुर
खुर खुर खुर.
असा आवाज येत होता आणि मग त्यांनी पूर्ण शेताला फवारणी केली. फवारणी करून झाल्यावर त्यांनी आणखी तिथं पाणी सोडले. पाणी सोडून झाल्यावर पाणी सोडून झाल्यावर त्यांनी मग पूर्ण अजून तो मुळा मोठा झाला. आता मनोरचा बाजार जवळ येतोय म्हणून त्यांनी मुळा उपटायला सुरुवात केली.
सुरुवात केली.
सर्वजण गेले शेतात बैलगाडी घेऊन आणि बैल आंब्याच्या झाडाला बांधले आणि मुळा उपटायला सुरुवात केली. मुळा उपटा तुम्ही पण. मुळा उपटला, जुडी बांधली, टोपली ठेवली. मुळा जुडी मुळा उपटला, जुडी बांधली, तुम्ही पण बोला, टोपली ठेवली. अशी जशी टोपली भरत होती तशी तो बैलगाडीमध्ये मुळे टाकत होता. तसं करता करता सर्व मुळं उपटून टाकले त्याने. मग एक मुळा शिल्लक राहिला. तो मुळा उपटून पाहिला पण उपटत नव्हता. लगेच त्यांनी त्याच्या बायकोला बोलवलं, गगीला. गगी गगी इकडे ये. मग गगी आली. काय धनी, काय झालं? चल मुळा उपटू लाग मला. गग्याने धरले मुळ्याला,
गगीने धरले मुळाला,
गगीने धरले गग्याला,
गगीने धरले गग्याला.
हे हे
हे हे.
मुळा उपटला का? नाही.
नाही.
मग त्याने त्याच्या मुलीला बोलवले. त्याची मुलगी आली. मग गग्याने धरले मुड्याला,
गग्याने धरले मुळाला,
गगीने धरले गग्याला,
गगीने धरले गग्याला,
गगलीने धरले गगीला,
गगीने धरले गगीला.
हे हे.
हे हे.
मुडा पटला का?
नाही.
नाही. मग त्याने काय केलं, त्याच्या मुलाला बोलवलं, ए गगल्या इकडे ये. मग गगल्या म्हणे नाही, म्हणे मला गोट्या खेळायचं आहे, मी नाही येत. मग लगेच तो त्याला मग त्याच्या वडिलांनी सांगितलं की ये थोडा वेळ, लग हा मुडा पटला की जा तू लगेच. मग त्याने तो तो असा शेंबूड पुसत येत होता. आला आणि गग्याने धरले मुड्याला,
गग्याने धरले मुळाला,
गगीने धरले गग्याला,
गगीने धरले गग्याला,
गगलीने धरले गगीला,
गगलीने धरले गगीला,
गगल्याने धरले गगीला,
गगलीने धरले गगीला.
हे हे.
हे हे.
मुडा पटला का?
नाही.
नाही. मग एक तिथं जवळच मनीमाऊ होती, ती पाहत होती. ती आली आणि आजूबाजूला आजूबाजूची माती काढली. मग गग्याने धरले मुड्याला,
गग्याने धरले मुळाला,
गगीने धरले गग्याला,
गगीने धरले गग्याला.
गगलीने धरले गगीला,
गगल्याने धरले गगीला.
गगल्याने धरले गगलीला.
गग्याने धरले गगलीला.
हे हे
हे हे.
सर्व पडले खाली. मग तो मुडा घेतला गग्याने आणि खांद्यावर घेतला आणि विहिरीवर घेऊन गेला. तिथं जाऊन त्याच्यावरती पाणी टाकलं. मग एकदम ब्रशने घासून टाकलं. कसं घासलं?
ब्रश
ब्रशने. ब्रशने घासून एकदम खांद्यावर घेतला आणि घरी घेऊन आला. आणि घरी घेऊन आल्यावर त्याने एकदम भाजी कापली. साठ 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 असे बारीक तुकडे केले.
साठ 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 साठ.
आणि गगीने मस्तपैकी भाकऱ्या केल्या आणि गग्याने इकडं मस्तपैकी भाजी बनवली आणि भाजी बनवली आणि भाकऱ्या पण झाल्या आणि सर्वजण एकत्र जेवायला बसले. जेवा आता जेवा. कशी आहे भाजी?
छान छान.
छान, मस्त झाली ना भाजी? मग जेवण झाल्यावर सर्वजण झोपून गेले.